बंधूंनो नमस्कार. लोकशाहीचं अजून एक वैशिष्ट्य किंवा लोकशाहीचं वैशिष्ट्य दाखवणारे अजून एक घटना आज मी तुम्हाला सांगणार आहे. धुळे जिल्ह्यामध्ये निजामपूर नावाचं शहर किंवा असं मोठं गाव असं एक आहे. तिथल्या पोलीस स्टेशनमध्ये 200 गुन्ह्यांमधला मुद्देमाल गायब केला म्हणून दोन पोलिसांना, एकाचं नाव जाधव आणि एकाचं नाव ठाकरे असं आहे, त्यांना निलंबित केलेलं आहे. कठोर कारवाई निलंबनाची त्यांच्यावर झालेली आहे. या पार्श्वभूमीवर दोन प्रसंग आठवतात. नुकताच 4-8 दिवसापूर्वी मी त्यावर व्हिडिओ केला होता की राहुल गांधींनी सावरकरांचा अवमान केल्याबद्दल त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला, त्यांच्या भाषणाची सीडी जी खालच्या न्यायालयाने तपासून ही बरोबर आहे असं सांगितलं होतं, प्रथमदर्शनी पुरावा आहे असं सांगितलं होतं, ती वरच्या न्यायालयात कोरी निघाली. आणि दुसरी घटना 2019-20 मध्ये कधीतरी तामिळनाडू मधल्या एका कंपनीवर CBIने रेड मारली आणि 400 किलो सोनं जप्त केलं होतं. बरं का, 400 किलो. आणि गंमत म्हणजे एक वर्षभरानंतर जेव्हा तो खटला चालवायची वेळ आली तेव्हा CBIच्या ताब्यात असलेल्या 400 किलो सोन्यापैकी तब्बल 103 किलो सोनं गायब झालेलं होतं. तामिळनाडू उच्च न्यायालयाने CBIच्या कोठडीतनं इतक्या मोठ्या प्रमाणात सोनं, 103 किलो सोनं गायब होणं हे गंभीर आहे असं म्हणून स्थानिक क्राईम ब्रँचला त्याचा तपास करायचे आदेश दिले. तर थोबाड वर करून CBI वाले म्हणतात की आमच्यासारख्या एजन्सीचा तपास क्राईम ब्रँचनी करणं म्हणजे आमच्या आबरूचा प्रश्न आहे. अरे 103 किलो सोनं तुमच्या कस्टडीतनं गेलं तरी पण तुम्हाला असं वाटतं तुमची आबरू शिल्लक आहे? म्हणजे सगळीच गंमत आहे का नाही? म्हणजे लोकशाहीचं हे म्हणजे काय सर्वोच्च वैशिष्ट्य म्हणायला पाहिजे.